राम राम मित्रांनो, शेवट अहंकार आणि घमेंड यांचा अंत झालेला आहे आणि लोकांना एक उल्लू बनवणं, लोकांना काही समजत नाही असं समजणं किंवा आम्हीच सगळ्यात शहाणे आहोत, आम्हीच सगळं काही ज्ञान आम्हाला दिलेलं आहे भगवंतानी, देवानी आणि आम्ही सांगल तेच सत्य, ही जी काही घमेंड होती ना केजरीवालची, ती दिल्लीच्या जनतेने त्यांची उतरवलेली आहे. मित्रांनो, आपण या संदर्भात चर्चा करू. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, रिझल्ट आपण बघत असाल, भाजपाला जवळजवळ 48-39 जागा भेटलेल्या आहे आणि आपला 21-22 जागाच्या आसपास त्यांची चालू आहे. अजून पण मतमोजणी चालू आहे. अत्यंत चुरशीची निवडणूक झालेली आपण बघितली असेल. जशी म्हणजे 5 तारखेला मतदान व्हायच्या अगोदर ज्या प्रकारे एकमेकांचे वक्तव्य आपण बघितले असेल, आम आदमी पार्टीतील नेत्यांचे किंवा भाजपच्या नेत्यांचे, जास्त करून आम आदमी पार्टीच्या नेत्यांचं जर भाषण बघितलं तर सगळ्यात इमानदार, सगळ्यात कट्टर इमानदार आम्ही आहोत असं ज्यांचं काय सांगण्याचं हे होतं. आणि इमानदार आम्ही आहोत, आमचं शिक्षण मॉडेल, आमची जी काही सगळं काम करण्याची पद्धत किती वरिष्ठ आहे, किती भ्रष्टाचार मुक्त आहोत आम्ही, हे सांगण्याचं त्यांची जी काही अहंमिका चालू होती, पुढं पुढं करण्याची ते चालू होतं. प्रत्येक नेता घ्या त्यांचा, संजय सिंग म्हणा किंवा अरविंद केजरीवाल घ्या, मुख्यमंत्री आतिशी म्हणा, किंवा प्रत्येक जण त्यांचा नेता म्हणजे स्वतःच्या इतका अहंकार झालेला होता त्यांना. मित्रांनो, त्या अहंकारापोटी त्यांचा आज पराभव झालेला आहे. जनतेला तुच्छ समजणं, जनतेना काही कळत नाही असं समजणं किंवा जनता म्हणजे आपली घरच्या भांडी कोंडी धुणारी आहेत पब्लिक असं समजणं, हे ज्यावेळेस एखादा नेता करतो ना मित्रांनो, त्याचा पराभव होणं निश्चितच आहे. आणि अरविंद केजरीवालचं राजकारण जर आपण बघितलं की हे सगळी सिस्टीम बदलायला निघाले होते, आहे का नाही. शीला दीक्षितवर म्हणा, माजी मुख्यमंत्री, त्यांच्यावर त्यांनी अनेक आरोप केले, मोदींवर केले, अरुण जेटलीवर केले, गडकरीवर केले, असं एक पण नेता नाही की त्यांनी आरोप केले नाही भ्रष्टाचाराचे. आणि त्यांनी म्हटलेलं पाय ऐकलं असेल मित्रांनो, ध्यानात असेल आपल्याला की अरविंद केजरीवाल भ्रष्ट असेल तर जगातला कोणताच नेता सच्चा नाही किंवा भ्रष्ट नाही. म्हणजे स्वतःला ते इतका इमानदार समजत होता तो नेता अरविंद केजरीवाल. आणि असं काही झालं मित्रांनो की स्वतःलाच वर्ष दीड वर्ष जेलमध्ये जावं लागलं. जे काही शिक्षण त्यांचं मॉडेल होतं पूर्ण जगामध्ये आहे, फार न्यूयॉर्क टाइम्स अमेरिकेतल्या पेपरांमध्ये त्यांचं मॉडेल त्यांनी छापून आणलं होतं, पण ते किती खोकलं होतं, किती खोटं होतं हे उघड झालेलं आहे मित्रांनो. आणि आता त्यांची सत्ता जाणार आहे. आणि आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज येते मित्रांनो की ज्या काही फायली आहेत त्या सेल करण्यात आलेल्या आहे. कोणत्याही म्हणजे जे काय आता आम आदमी पार्टीचं सरकार आहे त्याला ते हात पण लावू देणार नाही वगैरे वगैरे. ती बातमी आत्ता फ्लॅश होते, ती बघत असाल मित्रांनो. म्हणजे सगळ्या आदेश काढला गेलेला आहे तो. म्हणजे आता त्यांनी जे काय काय घोनाटे करून ठेवलेले ते उघड येणार आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक एक असं म्हणतात की केजरीवाल एक नॅरेटिव्ह उभा करण्यात एक मोठे मास्टर माइंड होता. आपलं नॅरेटिव्ह प्रसारमाध्यमामध्ये देणं, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही सच्च आहोत हे ओरडून ओरडून सांगणं, अनेक लोकांना एकत्र करणं. आणि आपण बघितलं असेल त्यांनी मीडिया हाऊस किंवा हे एका याच्यामध्ये अपिलामध्ये कोर्टाने पण त्यांना सुनावलं होतं की तुम्ही जाहिरातीवरचा खर्च सांगा किती झाला म्हणून. म्हणजे इतकी प्रचंड जाहिरात त्यांनी केलेली होती आणि जाहिरातीमुळे आपण जनतेला पागल बनू शकतो, वेडं बनू शकतो आणि आपण आपलं सरकार वाचू शकतो, चालू शकतो, अशी त्यांची धारणा झालेली होती. परंतु मित्रांनो, कोणालाही जास्त वेळ खोटं बोलता येत नाही, सत्यापासून लांब पाळता येत नाही आणि एक दिवस असा येतो की त्याच असत्याच्या गुरफटामध्ये तो गुंडाळून पडतो आणि त्याच्यातूनच ते त्यांचा पराभव होतो. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, लोकसभेच्या इलेक्शनच्या काळामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की 7 जागा जर आम्हाला मिळाल्या, म्हणजे त्यांनी 4 जागा आणि काँग्रेसने 3 जागा त्यांनी लढवलेल्या होत्या, त्यात जर आम्ही विजय झालो होतो ती जी काय माझ्यावरचा भ्रष्टाचाराचा आरोप आहे, शराब घोटाळ्याचा, दारू घोटाळ्याचा, त्याच्यातून मला मुक्ती मिळेल, मी सुटल बुवा. आणि तिथं सुद्धा ते 7 जागा हरलेल्या होत्या. म्हणजे त्याच वेळेस जनतेने दाखवून दिलं की तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही किती जरी सांगितलं की मी भ्रष्टाचार केला नाही तर जनतेने ते मान्य केलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही ते प्रूफ करू शकला नाही का मी बेकसूर आहोत. म्हणजे नुसतं केजरीवालच नाही तर त्यांची पार्टीच पूर्ण करप्ट आहे हे आपण बघितलं. आणि आपल्याला सगळ्या गोष्टी आठवत असेल कशा प्रकारे त्यांचा स्थापन झाला, पक्ष स्थापन झाला, त्यानंतर कोणते कोणते अगोदरचे त्यांचे नेते त्यांना सोडून गेले, कशा प्रकारे आपल्याला जड होणारे किंवा आपला न ऐकणाऱ्या नेत्यांना त्यांनी हळूहळू बाजूला करून टाकलं किंवा त्यांना संपून टाकलं, पक्षातून बाहेर जायला भाग पाडलं, अशा अनेक गोष्टी त्यांनी केलं. आत्ताचं मागचं 5-6 महिन्यापूर्वीचं उदाहरण बघितलं असेल मित्रांनो, स्वाती मालीवाल त्यांचे लोक राज्यसभेच्या खासदार, त्यांच्या घरात त्यांना मारहाण झाली, म्हणजे त्याच्यावर सुद्धा ते एक शब्द हे करू शकले नाही. आणि अशा अनेक घटना त्यांनी दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु जे म्हणतात ना कोंबडं किती झाकलं तरी सूर्य निकला, सूर्य उगवायचा थांबत नाही तशी तारा झालेली आहे मित्रांनो. त्यांनी अनेक अपप्रचार, खोटं नाटक जे दडून ठेवलं ना ते हळूहळू बाहेर येत गेलं. शीशमहलचं प्रकरण घ्या, त्यांचा जो राजवाडा त्यांनी बांधलेला होता ते काय ते सांगितलं तर का मी 2 फ्लॅटच्या घरामध्ये राहीन, गाडी घेणार नाही, सिक्युरिटी घेणार नाही, सर्वसामान्य जनतेप्रमाणे माझं आचरण राहील. आणि हळूहळू त्याच्यात बदल होत गेला आणि तिथंच जनता त्यांच्यापासून दूर दूर होत गेली मित्रांनो. म्हणजे या सगळ्या गोष्टीचं आकलन त्यांना करता आलं नाही. आज आपण बघितलं तर स्वतः ते पराभूत झालेले त्यांच्या मतदारसंघ, न्यू दिल्ली मतदारसंघामध्ये त्यांच्या अनेक सहकारी की वरिष्ठ नेते म्हणू आपण त्यांना कारभार पाहत होते, ते सगळे पराभूत झालेले. एक आतिशी सोडली तर सगळे ते सगळे त्यांचे वरिष्ठ नेते पराभूत झालेले. त्याला कारण म्हणजे स्वतःचा अहम आणि घमंड. जसं संजय राऊत, संजय सिंग आपण बघतो, असं बोलतात की ह्या जगामध्ये सगळं ज्ञान आम्हालाच आहे आणि सगळ्यात भ्रष्ट, सगळ्यात चोर, सगळ्यात खोटारडा पक्ष कोणता असेल तर भाजप, बरोबर आहे की नाही? हे सगळं जर असतं तर आत्तापर्यंत जनतेने त्यांना घरी बसवलं असतं मित्रांनो. सलग 10 वर्ष आणि पुढचे 5 वर्ष सुद्धा ते सत्तेत राहणार आहे. अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता येते, हरियाणा, महाराष्ट्र, ज्या काही वेगवेगळ्या निवडणुका झाल्या आणि त्यांनी आता ठरवलेलं आहे, त्यांना तो काय होतं की मुस्लिम आमच्यापासून दूर जाणार नाही असं केजरीवालांना वाटत होतं, किंवा दलित, आदिवासी हे जे काय मतदार आहे ते आपल्यापासून दूर जाणार नाही, आपण जे काय फ्री दिली, रेवडी वाटप जे आपण आपले पंतप्रधान म्हणतात, महिलांना फ्री बस सेवा, फ्री लाईट, फ्री पाणी आणि हे सगळं काही त्यांनी दिलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की हे कुठं जातात का हे सगळे मतदार आपल्यालाच देणार आहे. आणि त्यामुळं जे काही त्यांची रणनीती होती ती रणनीती सगळी फेल झालेली आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणजे अशा एक गर्विष्ठ आणि घमेंडी माणसाचा अंत राजकारणातून झालेला आहे. आता याचे अनेक परिणाम होईल मित्रांनो. यामध्ये सगळ्यात जास्त आनंद काँग्रेसला झाला असेल, नाही की नाही? काँग्रेस अरविंद केजरीवालचा जर विजय झाला असता ते सरळ सरळ राहुल गांधींना तुल्यबळ झाले असते. त्यांचं इंडिया आघाडीमध्ये त्यांचं प्राबल्य वाढलं असतं. आज ते पराभूत झालेले, स्वतः त्यांची ते सुद्धा पराभूत झालेले, त्यांचा पक्षसुद्धा पराभूत झालेला आहे. आता ते बॅकफूटवर गेलेले आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणजे ही जे काय सगळी घटना आहे की मीच म्हणजे अहम, अहम आणि घमेंड याचा पराभव हे केजरीवालांचा पराभव मित्रांनो. हे दोनच शब्द त्यांच्या पराभवाला कारणीभूत आहे. अनेक गोष्टी, परंतु जो अहम आणि घमेंड, मी म्हणजे जगाचा वेगळा हवं, मला सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे आणि भाजप म्हणा, काँग्रेस म्हणा किंवा इतर लोकांना काही आकली नाही, आहे की नाही? मतदारांना काय आम्ही सांगू तेच मतदान करणार, असं जे काय त्यांच्या डोक्यात घुमत होतं त्याचा सगळा पराभव आज गेलेला आहे मित्रांनो. आता ते माझ्या मते खालच्या पायरीवर किंवा जमिनीवर त्यांचे पाय लागतील आणि परत एकदा विचार करतील की आपण कशा प्रकारे राजकारणात आलो होतो, आपलं ध्येय काय होतं आणि आपण कुठं गेलो, आपल्या ध्येयापासून विचलित झालं तर काय होतं. थोड्या वेळ आपल्याला यश मिळतं थोडे काळ आणि त्यालाच आपण हुरळून जातो आणि त्याच मार्गाने चालायला लागतो. परंतु एक असा पडाव येतो की तिथं आपण गडगडून परत खालच्या स्थितीत येतो. तशी स्थिती केजरीवालची झालेली आहे. आणि परत एकदा भलं त्यांची जे काय आपण म्हणतो टक्केवारी मताची तिच्या 42-43 असेल, परंतु दोन पक्ष ज्या ज्या ठिकाणी असते त्या विरोधी पक्षाला भरपूर मतं पडत असतात, तिची टक्केवारी पण चांगली असते असं दिसून आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, जरी त्यांच्या 22-23 सीटा आज निवडून आलेल्या आहेत, आता पुढच्या सत्ता नसेल तर काय होईल आपल्याला माहिती काय होत असतं, बरोबर आहे की नाही. आता ह्या सगळ्या गोष्टीमधून परत एकदा केजरीवालांना सुरुवात करावं लागेल आणि स्वतःचा जो अहम, घमेंड, अहंकार हे थोडासा कमी जर केला, लोकांच्या जनतेमध्ये मिसळले, जनतेचे प्रश्न समजून घेतले आणि आपलं कुठं काय चुकलं, आपण कशा प्रकारे अहंकाराने दुसऱ्याला लिखित होतो, दुसऱ्याला तुच्छ समजत होतो, हे जर त्यांनी त्यांच्या बोलण्यावर याच्यावर आळा जर घातला, बोलणं कमी आणि काम जादा असं जर केलं तरच त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे. नाही तर 10 वर्षात ज्या तीव्रतेने वर गेले त्याच तीव्रतेने ते आज खाली जाणार आहे मित्रांनो. म्हणजे जितक्या असं म्हणतात की जितक्या लवकर वर जातो तितक्या पटक्यात खाली येतो, अशी आपली म्हणे ग्रामीण भागामध्ये, त्या प्रकारे त्यांचं झालेलं आहे. ज्या तीव्रतेने ते वरच्या वरच्या शिड्या चढत गेले त्याच तीव्रतेने ते खाली आलेले. याच्यातून ते जर सावरले नाही, याच्यातून जर त्यांनी आपलं गणित जमवलं नाही तर पुढचा काळ त्यांच्यासाठी अत्यंत कठीण आहे. आणि भाजपची जी काय रणनीती आहे, कशी प्रकारे त्यांनी निवडणूक लढवली, कशा प्रकारे हे सगळं त्यांनी गणित मांडले, कशा प्रकारे त्यांनी उमेदवार दिले, हे सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकू मित्रांनो. त्यांनी जे काय मायक्रो नियोजन केलेलं होतं हे सहजगत्या जिंकत नाही कोणी पण, म्हणजे त्याचं जे काही संघटन असतं, त्यांचं जे काही गणित असतात, त्यांचे काही जे काही रणनीती असते, ती रणनीतीवर सगळे त्यांचे कामगार, त्यांचे कार्यकर्ते चालले, हे चालले, त्यांचे नेत्यांनी त्यांना सपोर्ट केलं तरच विजय मिळू शकतो मित्रांनो. फक्त बोलण्यावरून होत नाही किंवा फ्री वाटण्यावरून होत नाही. तुमची संघटना आणि तुमची रणनीती ही विजयाला कारणीभूत असतं आणि तिथंच अरविंद केजरीवालनी मार खाला असं वाटलं मित्रांनो. परंतु निश्चित आज अरविंद केजरीवालची घमेंड आणि अहंकाराचा पराभव आहे. अहंकाराने त्यांना डुबवलेलं आहे. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.